नो ही भूमी स्वातंत्र्याची भूमी आहे खऱ्या अर्थान पहिल्यांदा भारताचा झेंडा लागला आणि स्वातंत्र्य घोषित केलं ती ही भूमी आहे आणि त्यासोबत महात्मा गांधींची देखील आमची वर्धा ही भूमी आहे महात्मा गांधींनी सांगितलं होतं आता देशाला स्वातंत्र्य आहे काँग्रेसची आवश्यकता नाही आहे काँग्रेस विसर्जित करा पण काँग्रेसवाल्यांनी ऐकलं नाही वर्धावाल्यांनी ऐकलं आणि काँग्रेस विसर्जित करणं सुरू केलं पण तरी देखील काँग्रेसचा पंजा इथे बाकी होता पण शरद पवार साहेबांचे आभार मानतो की त्यांनी वर्धेतना पंजा विसर्जित केला आता वर्धा हे काँग्रेस मुक्त शरद पवार साहेबांनी करून टाकलं काँग्रेसची इतकी केविलवाणी अवस्था यापूर्वी कधीही पाहिली नव्हती ती अवस्था या ठिकाणी पाहायला मिळते